मनसेसोबत युती केली तर फायदाच होईल. ठाकरेंच्या बैठकीमध्ये माजी नगरसेवकांनी अळवला एकत्र येण्याचा सूर. राज्यात हिंदीची सक्ती खपवून घेणार नाही, राज ठाकरेंनी ठणकावलं. पुण्यात मनसैनिकांनी पुस्तकच फाडून टाकली. सगळ्या शाळांमध्ये मराठी भाषा बंधनकारक आहे. विद्यार्थ्यांच्या इच्छेनुसार तिसऱ्या भाषेचा पर्याय दिलाय, मंत्री दादा भुसे यांचं वक्तव्य. सलीम कुत्ता चालतो, उद्या दाऊदही चालेल, राऊतांची भाजपावर बोचरी टीका. एकजुटीनं काम करू, गैरसमज दूर करू, भाजपात आल्याच्या नंतर सुधाकर बडगुजर यांचं वक्तव्य. सीमा हिरेंची समजूत काढू, भाजपाच्या शहर अध्यक्ष सुनील केदार यांचं वक्तव्य. मनसे आणि ठाकरे गटाचं एकत्र आंदोलन, अजाईल कंपनीच्या व्यवस्थापनाच्या विरोधात कामगारांचा एल्गार. मदरशामध्ये अल्पवयीन मुलाची हत्या, विजेचा शॉक देऊन मुलाला ठार मारलं. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची विशेष उपस्थिती. देहूमध्ये लाखो वारकरी हजर.